नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी आज जनावरांका आलो आहे. पहिले जनावरात हेली चरत्यात मस्तपैकी. इट्टा आपला शिवण बिवा करतोय. तर या पटपट लाईव्हला. तर पाहू लाईव्हला कोण कोण येते. आपण दोन तीन दिवस लाईव्ह घेतली नाही, लई थंडी होती आणि थोडासा आजारी पण झालतो, त्यामुळं तर नक्की कमेंट पण करा, लाईक पण करा. तर हे दोन आपल्या मामाची होती आणि तिकडं माझं आले ती. तर यांचे नाव आहे सख्यान भिक्या या दोन हेल्यांची, आणि तिकडं शिवान भिवा. तर कसं काय नावात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला पटपट या, कमेंट पण करा. बरं पाहू आज कोण कोण लाईव्हला येत आहे. आमच्याकडं वाघ पण भरपूर होती, बिबटे. कोण कुठून बोलतोय लाईव्ह नक्की सांगा. असे माळावर जनावर जरा लागतात, अडचणीत जाऊन नाही द्या लागत. तर इकडं जंगल पण आहे भरपूर. आणि पहा एकूण किती गवत आहे खाली, खाली कुठेही लपून राहील असा जंगल आहे, पाहू शकता. तर तिकडं वावरात आणि दाट झाली झाडी, गवत पण आहे, तांबेचा गवत आहे आमच्याकडं. हे पहा ही तांबच आहे आणि दाट टणटण्या टणटण्या पण आहेत. आणि इकडं मग शिवा आणि भिवा मस्तपैकी चरतोय. तर सर्वांनी कमेंट करायची. तर नक्की सांगा कोण कुठून बोलतोय. लाईव्ह चालू आहे, डबल टच करा, लाईव्ह पण बघायला भेटेल तुम्हाला.
तर हे आपण घेतलेत तीस हजार रुपयाला निका हाडूक. तर कसं काय तब्येती होत्यात आपण डबल आपल्या ब्लॉगला दाखवणारच आहे. तर पाहू शकता ह्यो तर त्या तिकला शिवा आणि ह्यो बिवा. तर असे प्रकारचे नावं ठेवल्यात. पहिले होते ते वामण्या आणि चिमण्या, तर एकदम लांब लचक गेले घेतल्यात आपण आता सध्या. तर मित्रांनो, हे तीस हजाराचे येल्या ते, तर कसं काय येल्यात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या शेतीकामासाठी गेल्यात ही. तर पाहू शकता, पळत नाही काय नाही, एकदम भारी नाद होतं, चराया पण एकदम शांत चरतात. आणि पाहू शकता तुम्ही. आणि बिबट्यांमुळं लांब असे नेता येत नाही. आमच्या लय दाट झाडी पण आहे, जंगल पण भरपूर आहे, बिबट्यांचा पण भरपूर असा रन आहे. तर ते कवाय दिवसाय दिसतं तर संध्याकाळशी कवाय भरपूर. तर त्या तिकडे पुढं पा पोलेट्री आहे, तिकडे पिंजरा लावले बिबट्यासाठी. आता आठ पंधरा दिवस झालं पण बिबट्या पिंजऱ्याच्या पिंजऱ्यापर्यंत जातोय आणि पुढं जातच नाही. ते पहिले ठेवेल आणि ते सोडून देईल, त्यामुळं मग त्याला पुरा माय झाला आहे आणि त्यामुळं मग ते बिबटे काही जात नाही. ह्या पा इकडं पोलेट्री इथं तुम्हाला दाखवतो. ह्या पा इकडं पोलेट्री, त्या पोलेट्रीच्या समोर ठेवले तिथं पिंजरा, बिबट्याला पिंजरा लावले, पण नाही बा पिंजऱ्यात जातच नाही बिबट्या, त्यामुळं. आणि आम्ही पण इकडं गावाजवळच माळावच जनावरं चारण्यासाठी. आणि इकडं खाली शेळी जायले पण मैदानाला शेळी, त्यामुळं काय नाही. आणि वरून दिसतंय कुठं नक्की दिसते म्हणजे मग पण मग भरपूर. तर कमेंट पण करा मित्रांनो, लाईक पण करा. चला एक तुम्ही बघतच राहिलात काय बोलतोय काय नाही, तर सर्वांनी कमेंट पण करायची. तर भरपूर झाडी आणि इकडं खाली शेळ्या पण आहेत. इकडं पोपेरे नानाच्या शेळ्या आहेत इकडं खाली. आणि लक्ष्मण भांगरे पण आहे, पण तो आंब्याखाली बसले, शेंद्रा आंब्याखाली बसले. तर इकडं शेंद्रा आंबा आहे, शेंद्रा आंब्या काही. तर जेवढे आपल्या इकडे सरप्राईज असतील आपल्या गावाकडे त्यांनी लगेच समजेल का ह्यो शेंद्रा आंबा, म्हणजे असा शेंद्रा शेंद्रा आंबा, या आंब्याला शेंद्रा शेंद्रा आंबा येतात. तो यंदा येईल भरपूर असा वाटतोय मला पण. आणि ए वर घेऊन या रे शेळ्या, दिवस गेला आता. आ कधी येतील? दिवस गेला, अडचण आहे. वर काढा माळामध्ये. आ तर सर्वांनी मराठीतच मॅसेज करायचं आहे, मला काही इंग्लिश येत नाही आहे, त्यामुळं येऊ द्या वर, निघत निघत येऊ द्या वर माळामध्ये. अंडा कुठे बसेल असेल मोकार अडचण आहे अडाणी. तर पाहू शकता अडचण. तर आम्ही अकोले तालुक्यातून मुळणे पट्ट्यातून हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी राहतोय आम्ही. तर या कधी जर आले तर आता शिवरात्रीला या, महाशिवरात्रीला हरिश्चंद्रगडाला भरपूर अशी गर्दी पण राहते. जर आले तर या तुम्ही पण. आणि ह्या पहा इकडं खाली शेळ्या पण चरत आहेत. माझी शेळी गेले इकडं खाली शेळी आहे पहा, मी तुम्हाला शेळी पण दाखवतो माझीवाली कुठं आहे. इकडं त्या नानाच्या शेळ्यात आणि इकडं ही काळी शेळी दिसते का एक? इकडं झाडाच्या आडोशाला ती लांब खाल्यात, तिकडं थोडा मैदान आहे, हयात शेळ्या पण तिकडं. सर्वांनी लाईक पण करायचं. तर इकडं आपलं सख्यान बिक्या ह्या मामाच्या येल्यांची नावात बरं का. तर ते पण एकदम भारी आहेत, मस्त नादावलत माझ्यापाशीच निवंतमध्ये. काय सख्यान बिक्या ह्या पा एकदम भारी. त्यांची शिंगा कापायला लागतील आता संक्रांतीला. आमच्या जनावरांची शिंगा कापित्यात मस्तपैकी, वळण देत्या शिंगाली. आणि लांब लांब जर शिंगा जर असली ना तर मग इथून कट करायची, अशी चिप मारायची अशी, तर मस्तपैकी बनवायची शिंगा पण. तर याची हाय ती वळाजोग, पण मग ती अजून वळून घ्यायची. तर संक्रांतीला शिंगा कापताना पण आपण एक ब्लॉक काढणार आहे. तर आपल्या शिवाची बिवाची पण कापायच्यात ना, तर मग त्यामुळं मग त्यांचे पण कापू आणि आपल्या मामांच्या हेल्यांचे पण कापू, सख्याची बिक्याची. तर एकदम भारी आहे ती. तर पाहू शकता तर आपण नावा कसं काय ठेवल्यात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पहा बरं, एकदम भारी नादावल्यात. तिकडं आपलं ते थोडं मोठालं ते आपलं आलं. तर तुम्ही काय म्हणता असतील, हे एकोणावीस हजाराचं गेलं आणि ते मी आता राजूरच्या प्रदक्षिणमध्ये तीस हजार रुपयाचं घेतलं. वाटेल का आता तीस हजार रुपयाचं हेल घ्या असतील म्हणून, पण मग आता शेतकऱ्याला गॅस लागतात आवताला. तर आमच्याकडं मोठमोठं ट्रॅक्टर वावरांमध्ये जात नाही तर ना, त्यामुळं मग आम्हाला नांगराची लय गरज राहते, वखराची. पण मग आता आम्हाला हेल्यांशिवाय आवत नाही. कोणी बैला घेत आहे, कोणी हेली, त्यामुळं. तर या पहा, ही पण मग यंदा आवताला चलतील. पाणी पडस्तवर मग थोडासा खायला झालं जरा टक्कळा येईल त्याले आणि थोडासा त्याले गव्हाचा पीठ घालतोय मी. त्यामुळं मग जरा ते तवर मस्तपैकी होतील, गुटगुटीत होतील. तसं काही नाही, आपल्या क जनावर आलं म्हणजे आपण त्यांची मस्त अशी मेहनत पण घेतो. तर पहा बरं. तर आमच्या क तर इकडं खाली मुळा नदी आहे. इकडं जाकूबाईचं मंदिर आहे. इकडं मी समोर हात केला तिकडं आमच्या जाकूबाईचं मंदिर आहे आणि तिकडं तिच्याच खाली मुळा नदी आहे. तर एवढ्या वरती पाणी आता आणि तिच्या पायरीला पण पाणी लागत आहे. मुळा नदी आहे तिथं जाकूबाईच्या. देवी आहे एक आमची गावदेवी. तर मस्त जत्रा पण राहते आणि मस्त चैत्र पौर्णिमेला चैत्र पौर्णिमेला जत्रा राहते तिची आणि मस्तपैकी मोठमोठ्याले डी जे पण राहतात आणि मस्तपैकी नादवलेत. तर आता मी इथं बसणार आहे थोडं. आता उभा राहून भरपूर दाखवलं आता. पहा बरं, किती जंगल आहे आमच्याकडं. डोंगर कसे आहेत बघण्यासाठी तर पाहू शकता. तर ह्या डोंगराला कोंबाड किल्ले आहे. तर तो डोंगर कुठले ते पण सांगणार आहे मी. जर तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये मला पण सांगा, तुम्ही जर तो डोंगर जर ओळखला असेल तर. तर तपा तो डोंगर फोपसंडीचा डोंगर आहे तो आणि फोपसंडीकडूनच जायला लागत आहे. फोपसंडी एकदम डोंगरामध्ये येते गाव. त्या गावामध्ये नऊ ते दहा वाजता, दहा ते अकरा वाजत आहेत काही वेळेस दिवस निघायला. तर लवकर ऊन पण येत नाही आणि दिवस पण त्या गावाला लवकर येत नाही. असा गाव आहे ह्या डोंगराच्या पोटाला आहे तिकल्या साईडकून. तर इकडून कोतुळवरून जायला लागतं आणि मध्ये जर गेलं तर लवकर एक तासामध्ये माणूस पोहोचत आहे तिकडं.
फोपसंडीला. तर तिथं दिवस निघाले नऊ ते दहा वाजत तिथं सकाळची, तेव्हा दिवस दिसतो. एवढा खोशारात गाव आहे आणि एकदम पाहण्यासाठी गाव आहे ते बरं का. तर कधी जर गेले ना तर जाऊ शकता. तिकून गर्दी पण आहे, ती मस्त गर्दी पाहण्यासाठी. आणि काही लोक जनावरं घेऊन, गाय, गावठी गाय, गावरान गाया गावरान गाया घेऊन राहत्यात तिकडे मस्तपैकी. आणि मस्त डोंगर आहे पाहण्यासाठी, निसर्गरम्य वातावरण आहे. तर आमच्या एक बोरीचा झाड चुकून इडं एक बोरीचा झाड आहे. आमच्याकडे जास्त काय बोरीची झाडं नाही आहेत. इकडे खाली मराठवाड्यात, इकडे अकोल्याक पुढं निघाले का तिकडे भरपूर बोरची झाडं, पण ह्या बोरला काय बोरं काय अजून आले नाही. मला तर कधी दिसली नाही बोरं येताना, काहीच नाही. आणि मस्तपैकी पाहण्यासाठी आमच्याकडे निसर्गरम्य वातावरण. तर मित्रांनो, नक्की कमेंट पण करा, लाईक पण करा. तर सर्वांचं काय चाललंय नक्की सांगा. आमच्याकडे भरपूर अशी थंडी पण आहे. तर आपलं वामण्या चिमण्यान ते विकून टाकलं, त्यांचा देणं आला मला. आता आपण घेतला शिवान दिवा. तर पाहू शकता तर कशी जोड आहे एकदम. आणि पटपट कमेंट पण करा मस्तपैकी. तर सर्वांचं काय चाललंय नक्की सांगा मला पण. तर सर्वांना मराठीत मॅसेज करायचं आहे. तर कोण कुठून बोलतंय कोण, लाईक पण करा. आणि चॅनलला जर नवीन असाल ना मित्रांनो, असं सबस्क्राईब करीत चला, म्हणजे तुम्हाला नवीन येणारा व्हिडिओ पण बघायला भेटतील. तर तुमच्याकडे थंडी आहे का नक्की सांगा कमेंटमध्ये. कुठून कुठून बोलतात तुम्ही पण. आम्ही अकोले तालुक्यात मुळणे पटक हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आमचं गाव आहे, छोटासा खडकी गाव, तिथून live आहे. तर या कधी हरिश्चंद्रगडाला आले तर. तर दोन लाईक, दहा जण आपल्या लाईव्हला आलेत, पण कोणीच कमेंट करेना. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वांनी आपल्या लाईव्हला यायचं आहे. आपण दोन तीन दिवस live घेतली नव्हती आणि आता live घेतली. जरा आजारीचे काल गेलतो, सलाईन टाकली होती. लय थंडी आहे आमच्याकडं, लय थंडी वाजती फार. तर तुमच्याकडे थंडी आहे का नक्की सांगा आम्हाला पण. तर सर्वांचं काय चाललंय नक्की सांगा.
तर हे दादाने सांगितलं, कुठून आहात, गाव कोणता, गाव कोणता? तर त्या दादांना मी उत्तर पण दिलं मगस मस्तपैकी. शिवा हट, फिरते का, फिरते का, निघ, चल निघते का, चल चल तिकडं. तर सर्वांनी सांगायचं काय चाललंय तुमचं. तर आज म्हणलं पावा लवकरच live घेऊन. तर आमची ही पिण्याची टाकी आहे गावातली. तर भरपूर लांब लांब गेले ग्रामपंचायतची टाकी आहे तिथं वरती. तर तुम्ही पाहू शकता हा पहा डोंगर बिंगर मस्तपैकी दिसतात. आणि आपलं शिवान बिवा पण मस्तपैकी इकडून तिकडून पळतात. सर्दी झाली मला फार. आणि मस्तपैकी पाखरं पण उडाली इकडं, पाखरं होती. आणि पा खाली वावर आहे आणि इकडं किती अडचण आहे पहा तुम्ही, भरपूर आरशा अडचण आहे. आहे का अडचण? इकडं बिबट्या कुठे लपून राहील तरी समजणार नाही. गपक्यान गपगपा वरती येईल इकडं बाबो. <laughs> आला मी बोलत राहिली यावा मग मी कुठं पळू मग. ए आला वर काढून चला. शिवा बिवा निघ, चला पुढं. माशा बघा कुणी कोण आला ती, कुठं चालत त्या माशा पण. निघा निघा चला. ए मित्रा, ए मित्रा काय रे, काय करतोस? आपले शिवान बिवा इकडे गेलते ना, ते इकडे घेऊन चाललोय. त्यामुळं कसं आहे, नको बा.
ये. चला चला निवंत, चला चला निवंत, निवंत चला रे. नाद वाईट चारा मस्त पैकी. काय मग काय तुम्ही हो रे हो अरे हो. तर मित्रांनो, इथेच थांबू आपण, संध्याकाळी live घेऊ मस्तपैकी. हां.